शेवगाव अहिल्यानगर येथील बलात्कारित मुलगी आणि ही घडलेली घटना, हं? आज काय परिस्थिती असेल व त्या मुलीच्या बापाची? एक वेळ जरा त्या मुलीच्या बापाच्या जागेवरती आपण स्वतः जाऊन बघा. मलाही मुलगी, तुम्हालाही मुलगी, सगळ्यांना असेल, पण काय परिस्थिती असेल आज त्या माणसाची? हे सगळं एवढं सोशल मीडिया, हे सगळं प्रकरण बघता नक्कीच त्या माणसाच्या मनामध्ये विचार येत असेल का आता आत्महत्या करावी की काय करावं, लढावं का मरावं? हं? म्हणजे काय समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन, घडलेली घटना, कोण अयोग्य कोण अं, योग्य, काय म्हणजे या सगळ्या गोष्टीला नुसता महापूर आलाय. आणि ते बी नको तिथं माऊलींच्या आळंदीमध्ये एका संत शिरोमणी भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था असं नाव असलेल्या या शिक्षण संस्थेमध्ये आणि एका कीर्तनकाराचं नाव त्यामध्ये आलंय, म्हणजे सूनीता आंधळे. म्हणजे खूप खोलवर विचार करण्याजोगी गोष्ट आहे मित्रांनो. हम्म सहज किंवा एवढी सोपी गोष्ट नाहीये. ती मुलगी असेल, ते मुलीचे आईबाप असेल किंवा बाकी परिवार असेल, हा आज मरणाच्या दारात उभा आहे. हम्म आणि आज भलतेच लोक सांगताय की सूनीता आंधळे निर्दोष आहे, अण्णासाहेबाचा व्हिडिओ पुढे आणता, अण्णासाहेब निर्दोष आहे, प्रेम प्रकरण होतं. अरे मग होतं तर मग हे शेवगाव मध्ये सोडून आळंदीला गेले कशाला? हं दोन दोन चार चार दिवस, आठ आठ दिवस तिथं अं, डांबून ठेवलंय आणि हे राहिले म्हणताय. अरे दादा, सरळ सरळ गोष्ट आहे, जिथं प्रेम प्रकरण आलं, मुलगी अठरा वर्षाची आणि मुलगा एकवीस वर्षाचा जर असेल तर कायद्याच्या नियमाने त्यांना प्रेमविवाह म्हणजे कोर्ट मॅरेज करता येतं. मग त्यांनी असं का केलं नाही? प्रेम प्रकरण जर होतं, हं जर मुलीची याला संमती होती, हं मुलगी तिथं होती, हं तर मग का कोर्ट मॅरेज झालं नाही? हं किती तथ्य आहे या गोष्टीवरती? आम्ही कोर्टात जाऊ. अरे फरार तुम्ही आणि व्हिडिओ तुमचा आलाय. आणि संध्याकाळी मी एक व्हिडिओ बघितला, सुनीताई अं, sunitataiaandhale ह्या निर्दोष आहे. अरे निर्दोष आहे ते समोर येऊ द्या ना त्यांना. हं आज समजा निर्दोष आहे तर एवढे किचड त्यांच्यावरती उधळलं जातंय, मग का गप्प आहे त्या? जर निर्दोष समोर या ना. हं पाणी का पाणी, दूध का दूध होईल ना, का नाही होणार?
म्हणजे काय आहे, त्या पोराला तू म्हणली तू उचलून आण, मी बाकीचं पोलीस स्टेशन बघते, मी
हा?
हां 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 हां.
बाकीचं मॅटर बघते आळंदीतला. आणि राहिलं शेवगाचं. आणि त्या बापाची परिस्थिती माहिती तुमच्या सुनीला, सुनीला माहिती, सगळ्यालाच माहिती ना त्या लोकांना, आंधळे सगळे तिथं ते जवळचे ते त्या घरातले, गावातले, त्या शिवारातले, त्यांना माहिती हे काय करणार आहे, गरीब आहे ना तो माणूस.
हां हां हां. हां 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 हां.
मुलीचा बाप आहे ना हो, त्या दिवशी असा रडला ना, मी सुद्धा ह्याच्यात उडी टाकणार नव्हती. हे खरं पेटवलं म्हणजे नंदाबाई आम्हीच पेटवलं. म्हणलं आपल्याकडे पुरूप आहे ना.
हा, एक बाप, एक मुलीचा बाप आपल्याला पण पोरी आहे, एक मुलीचा बाप ढसा ढसा रडतोय आणि आपण ती व्हिडिओ क्लिप ऐकून आपण गप बसणं हे चुकीचं म्हणलं नंदाबाई.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आता काय करा, तो जाऊ म्हणलं तुम्ही कुठं शेवगाव पोलीस स्टेशनला, ते तिकडून येतील म्हणलं, आणि मग जर काही कमी जास्त वाटलं तर मला फोनवर बोला म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म. याचा अर्थ काय मित्रांनो, घडलेली घटना कधी आहे, हे प्रकरण पोलीस स्टेशनला गेलंय कधी, याची चौकशी कधी चालू आहे आणि खूप दिवसाचा काळ हा जात चाललाय ना. हं? प्रकरण पार विधान परिषदेमध्ये गाजलंय. हं? मग प्रेम प्रकरणच होतं, त्यांना पळून जाऊन लग्न करता येत होतं ना, यांना कोणाची किंवा त्या मुलीला उचलून न्यायची किंवा काही गरजच नव्हती ना. हं? हे तिकडेच पळून गेले, तिकडेच कोर्ट मॅरेज झालं असतं, फरार झाले असते. मग म्हणजे एवढी सिंपल गोष्ट कळत नाही का? हं? म्हणजे अं, मुलीला तिची काही इज्जत नाहीये का? हं? हो, सरळ सरळ म्हणता की हे निर्दोष आहे, निर्दोष आहे, तुम्ही ते सिद्ध करा ना. आज हे प्रकरण एवढं लांबत लांबत चाललंय, बरोबर आहे की नाही? म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे आणि विचारच नाही ते एखादा अं, अर्धवट बुद्धीचा अल्पबुद्धीचा माणूस स्वतःला संपवून घेऊ शकतो. हम्म? मग सुनीता आंधळे समोर काय येत नाहीये? हम्म? बरोबर आहे की नाही? तुम्ही तर अशी गोष्ट ऐकली, काही गोष्टी मी जाणून घेतलेल्या आहे की त्या मुलाला सांगितलं की तू उचल, तुला काय करायचं ते, आपलं इथं सगळी सुविधा आहे, मी सगळं मॅनेज करते. हम्म? पण हे मॅनेज करता करता खूप मॅनेजच्या बाहेर निघून गेलंय आणि शेवटी लपावं लागलं. मग आता पोलीस सापडत नाही का, अं, नेमकं ते चॅनलवाल्यांना हा व्हिडिओ कुठं सापडलाय किंवा काय असेल प्रकरण, म्हणजे अशी गुंतागुंत वाढत चाललेली आहे आणि गोष्ट लांबत लांबत चाललेली आहे ना. हा, निर्दोष आहात तर ती सिद्ध करा, समोर या. मग नेमकं पोलिसांना सापडत नाही का पोलिसांना शोधायचे नाही का नेमकं हे सगळं आंधळे कुटुंब कुठं आहे? हा, आज सोशल मीडियावरती नको नको त्या गोष्टी अं, सुनीता आंधळेवरती बाहेर आल्या. चार महिन्याची गरोदर होती काय, अं, कोण नारायण बरोबर दिसली, कोण बाळासाहेब सानप बरोबर दिसली, परवा कोणाबरोबर दिसली. हम्म? म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट आहे एका कीर्तनकाराच्या बाबतीत. आणि एवढी प्रगती कशी झाली थोड्या दिवसामध्ये? हं? आज एखादा नोकरी लागला, पन्नास हजार पगार असेल तर गाडी, बंगला, घर इथपर्यंत त्याचं लाईफ जाता जाता संपून जातं. हे सगळे शोहरत आली कशी? हं? हो, बरोबर की नाही? विचार करायला लावणाऱ्या या गोष्टी आहे. हं? आणि खरोखरच विचार त्यावरती केला पाहिजे. आज समाजामध्ये गोरगरीब दादा बाबा तो मुलीची ही अशी अवस्था, त्याची परिस्थिती अशी, आणि आज अं, या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. हं? कुठपर्यंत सहनशक्ती ठेवायची माणसानं? हं?
जर प्रेमच होतं तर मग ते प्रेमाला अनेक मार्ग आहे ना, एवढा पसारा व्हायची गरज नव्हती ना. हं? सुनीताताईंना म्हणा स्टेटमेंट द्या. हो, तो जर निर्दोष आहे तर फक्त हे बाकी सगळे बॉम्बा मारताय आणि ते एक चॅनलच फक्त निर्दोष दिसतंय का? ते सिद्ध करा ना, स्टेटमेंट द्या, बोला, समोर या. हम्म एवढा सगळा आज युट्यूब सोशल मीडियावरती चॅनलवरती जर बघितलात हजारो व्हिडिओ पर्यंत व्हिडिओ गेलेले, हं? एवढी सगळी माहिती आलेली, मग हे खोटं आहे का? हं? जर खोटं असेल तर ते सिद्ध करा. तुमची इमेज त्या मापाची आहे तर इमेज मिळवा परत, आणि हे प्रकरण काय आहे, दूध का दूध, दूध पाणी का पाणी, हे सिद्ध करा. असो मित्रांनो, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आपल्याजवळ ठेवा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.